ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत पुणे येथील स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई सौ स्वातीताई लोटलीकर व त्यांच्या सहकारी स्वामी सेवेकरी प्रत्येक गुरुवारी अनेक स्वामी सेवेकरांच्या घरी जाऊन स्वामी सेवा घेतात. यावेळी स्वामी सेवांबरोबरच 3 माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे सामूहिक नामस्मरण केले जाते.
ओम श्री स्वामी ओम श्री स्वामी समर्थ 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 ओम श्री स्वामी ओम श्री स्वामी समर्थ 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 ओम श्री स्वामी समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी राहावे ही स्वामींचरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ.